चला तर मंडळी, chocolate cake म्हणलं की मुलांच्या तोंडाला पाणी सुटतं. एकदम मस्त टेस्टी, घरच्या घरी तुम्ही एकदम मस्त टेस्टी केक हा बनवू शकता इझिली. तुम्हाला मार्केटमधून बड्डेसाठी केक न आणता तुम्ही घरच्या घरी या पद्धतीनुसार जर केक केला ना एकदम भारी होईल. आणि तुम्हाला शिवाय चॉकलेटच बसून गनाश कसं बनवायचं हे एकदम मी आज सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक किलोची टीन घेतलेली आहे. त्याला अगोदर थोडंसं ते तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि थोडासा मैदा टाकून या पद्धतीनुसार आपल्याला टीन तयार करून घ्यायची. आता यानुसार टीन तयार केल्यानंतर आज आपण व्हॅनिला फ्लेवरचं जे प्रीमिक्स भेटतं मार्केटमध्ये इझिली केकचं ते आणणार आहे. आणि मी अडीच कप प्रीमिक्स टाकलेलं आहे. अडीच कप प्रीमिक्ससाठी मी एक कप पाणी वापरणार आहे, पण पाणी थोडं हळूवार टाकत चला, म्हणजे एकदम मस्त बॅटर तयार झालं पाहिजे. यानुसार मी थोडंसं फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये चार चमचे साजूक तूप घातलेलं आहे. साजूक तुपाने केकला खूप मस्त फ्लेवर येतो आणि केक एकदम मस्त लागतो. आणि एक चमचा मी कॅरेमल कलर टाकलेला आहे आणि दोन तीन थेंब मी चॉकलेट इसेन्स टाकलेले, त्यामुळे इतका फ्लेवर मस्त येतो ना, खूप छान लागतो. आणि कॅरेमल कलरने एकदम मस्त चॉकलेट असा कलर येतो. यानुसार आपला चॉकलेटचा बेस तयार झालेला आहे आणि आपण जी टीन तयार करून घेतलेला आहे त्या टीनमध्ये आता आपण हे पूर्ण बॅटर टाकून घेणार आहे. अगदी डार्क मस्त असा आपला चॉकलेटचा आजचा कलर तयार झालेला आहे. ना कोको पावडर टाकायचं टेन्शन, ना चॉकलेट प्रीमिक्स आणायचं टेन्शन, एकदम इझिली तुम्ही ज्या वेळेला तुमच्याकडे व्हॅनिला फ्लेवरचं जर प्रीमिक्स केकचं असेल तर त्यावेळेला तुम्ही इझिली या पद्धतीनुसार केक तयार करू शकतात. आता मी अगोदरच हीट करण्यासाठी पातेलं ठेवलेलं होतं आणि पातेल्यामध्येच आज आपण केक बेक करणार आहे. एकदम मस्त बेक होतो. अगदी पंचवीस ते पस्तीस मिनिटाच्या आतमध्ये आपला हा केक एकदम मस्त तयार होतो. हे बघा किती अगदी मस्त फुललेला आहे, एकदम म्हणजे आपला आजचा केक तयार झालेला आहे. मी एक टूथपिक टाकून बघत आहे आणि एकदम परफेक्ट असा केक आजचा आपला बेक झालेला आहे. आता आपण केक डेकोरेटसाठी मी एक कप अगोदर व्हीप क्रीम घेतली आहे आणि ती पूर्णपणे फेटून घेत आहे. ज्याप्रमाणे आपण नेहमीसाठी केकसाठी व्हीप क्रीम फेटतो त्याप्रमाणे आपल्याला ही व्हीप क्रीम फेटायची आहे. क्रीम एकदम आपल्याला मस्त असं, हे बघा ज्याप्रमाणे मी व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे तुम्हाला ही क्रीम या पद्धतीनुसार फेटून घ्यायची आहे. आता आपली क्रीम तर फेटून झालेली आहे. आता आपण केकसाठी क्रीम तयार करून घेतली. आता आपण जो बेस आहे तो टीनमध्ये काढून घेऊया. एकदम मस्त असा स्पॉन्ज आपला आजचा केक तयार झालेला आहे. अगदी मी टाकला होता तेवढ्या केवढी साईज होती आणि नंतर फुलल्यानंतर एकदम मस्तच असा आपला आजचा केक तयार झालेला आहे. आहेत ना भारी, एकदम मस्त झटपट बनणारा आणि खूप छान दिसायला, टेस्ट तर खूपच मस्त लागते या केकची या पद्धतीनुसार केलं तर, कारण की कॅरमल कलर आणि चॉकलेट इसेन्सचा फ्लेवर एकदम मस्त त्याला येतो आणि एकदम स्पॉन्ज असा आपलाचा केक तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यात तीन लेयर कट करून घेऊया. तुम्हाला एरवी जर केक करायचं असेल तर तुम्ही अजून भरपूर पद्धती केकच्या आहे, त्या मी तुमच्यासोबत हळूवारपणे शेअर करतच आहे. यापूर्वी पण मी तुम्हाला चॉकलेट केकची रेसिपी शेअर केलेली आहे. हे बघा, मस्त अशा मोठ्या साईजच्या तीन लेयर मी केकच्या तयार करून घेतलेल्या आहे. सुरुवातीला एक लेयर मी तयार करून घेत आहे आणि त्यावरती थोडंसं शुगर सिरप टाकून घेत आहे. इझिली मस्त तुम्ही या पद्धतीनुसार शुगर सिरप टाकू शकतात आणि या पद्धतीनुसार हळूवार क्रीम टाकत तुम्ही chocolate cake करत असताना शुगर सिरप नक्की आवर्जून टाका, म्हणजे त्यामुळे केकला एकदम मस्त टेस्ट येते आणि शुगर सिरप टाकल्यानंतर केक जो असतो ना तो टेस्टी पण खूप लागतो. यानुसार आपण तीन लेयर टाकून क्रीम लावून या पद्धतीनुसार केक तयार करून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही पूर्ण चॉकलेट गनाशमध्ये पण या पद्धतीनुसार तयार करू शकतात, पण मला ब्लॅक फॉरेस्टसारखं दिसणारा केकचा कलर खूप आवडतो, त्यानुसारच मी आजचा केक तयार करून घेणार आहे. अगदी डीच्या साहाय्याने मस्त असा आपले मी केक तयार करत आलेला आहे आणि झटपट आणि पटकन असा हा केक तुम्ही तयार करू शकता. सिंपल पद्धतीने खूप साधी सोपी मी डिझाईन दाखवलेली आहे आणि ती तुम्ही झटपट या पद्धतीनुसार तयार करू शकतात. अगदी भरपूर वेळेस काय होतं, तुमच्याकडे चॉकलेट नसेल किंवा तुमच्याकडे चॉकलेट प्रीमिक्स नसेल तर त्यावेळेला तुम्ही झटपट दिवशी या पद्धतीनुसार केक तयार करू शकतात. आता आपण पूर्ण केकला क्रीम लावून घेतलेले आहे. आता आपण चॉकलेट गनाश कशा पद्धतीने बनवायचा ते बघूया. त्यासाठी मी अर्धा कप चॉकलेट घेतलेला आहे. अर्धा कप चॉकलेट घेतल्यानंतर ते मी डार्क डार्क चॉक कंपाऊंड घेतलेलं आहे. जे डार्क चॉकलेट असतं ना तेच घेणार आहे आणि त्यामध्ये मी अर्धा कपापेक्षा थोडीशी कमी व्हिप क्रीम टाकणार आहे आणि थोडंसं हीट देऊन हे व्हिप क्रीम पूर्णपणे एकदम मिक्स करून घेणार आहे. व्हिप क्रीम आणि चॉकलेट एकदम मिक्स केल्यानंतर एकदम इझिली आपला चॉकलेट गनाश तयार होतो. तुम्हाला जर डार्क गनाश आवडत असेल तर तुम्ही या पद्धतीनुसारच तयार करू शकतात, पण मी आज तुम्हाला केकमध्ये ज्या पद्धतीनुसार दाखवलेलं आहे त्या पद्धतीनुसार तुम्हाला मी सांगते. या पद्धतीनुसार आपला चॉकलेट गनाश तयार झाल्यानंतर मी अर्धा चॉकलेट गनाश यामधून बाजूला काढून घेणार आहे आणि तो थोडासा थंड होण्यासाठी साईडला ठेवणार आहे. एकदम मस्त पातळ असा आपला हा आजचा चॉकलेट गनाश तयार झालेला आहे आणि वाटीमध्ये थोडासा डार्क दिसण्यासाठी मी तो साईडला ठेवलेला आहे आणि जो बाकीचा उरलेला आहे तो एका मोठ्या साईजच्या पातेल्यामध्ये काढून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं पा जो सगळ्यात छोटा जो आपला कप असतो त्या मापाने मी व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि हे पूर्ण बॅटर असं या पद्धतीनुसार फेटून घेतलेलं आहे.
एकदम मिल्क चॉकलेटसारखा आपला आजचा कलर तयार झालेला आहे. आता यानुसार फेटल्यानंतर मी ते फ्रीजरमध्ये किमान अर्ध्या तासासाठी ठेवत आहे, त्यामुळे मग ते मस्त असं सेट होतं. आणि जेव्हा आपण वाटीमध्ये डार्क कंपाऊंड मेल्ट केलेलं होतं ते मी केकवरती टाकून या पद्धतीनुसार पसरून घेत आहे. एकदम दोन तीन कलर कॉम्बिनेशनमध्ये चॉकलेटमधून आपण तयार करू शकतो इझिली पद्धतीने. काही नाही, व्हिपक्रीम आणि चॉकलेटचाच वापर तयार करून आपण मस्त असं आजचं चॉकलेट गनाश तयार केलेलं आहे. खूप सोप्या पद्धतीने होतं. यानुसार मी पूर्ण चॉकलेट टाकल्यानंतर केक दहा ते पंधरा मिनटासाठी फ्रीजरमध्ये ठेवला आणि जे चॉकलेट गनाश होतं ते पण ठेवलेलं होतं. आता दोन्ही पण आपण काढून घेतलेलं आहे आणि एकदम मस्त असं आजचं आपलं चॉकलेट गनाश तयार झालेलं आहे. इझिली आपण त्याचे फ्लावर तयार करू शकतो. बघा तुम्ही किती इझिली मस्त आजचे आपले चॉकलेटचे फ्लावर तयार झालेले आहेत ना भारी. तर आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही या पद्धतीनुसार कधी chocolate cake करून बघितलेला आहे का. नसेल केला तर एकदा नक्की या पद्धतीनुसार chocolate cake तयार करून बघा. खूप सोपी पद्धत आहे, इझिली आहे आणि तुम्ही एकदम झटपट या पद्धतीनुसार घरी बड्डेसाठी तुम्ही आवर्जून या पद्धतीनुसार केक तयार करू शकतात. अगदी कोणत्याही मार्केटमध्ये तुम्हाला इझिली प्रीमिक्स भेटतच असेल केकचं, तर तुम्ही आणून या पद्धतीनुसार एकदा नक्की केक करा. आणि या पद्धतीनुसार मी थोडीशी त्यावरती शुगर स्टोन टाकले, पिस्ता टाकला आणि हॅपी बड्डेचं स्टिकर लावून दिला आणि मस्त आजचा आपला आजचा हॅपी बड्डेसाठी केक तयार झालेला आहे. आहेत ना भारी? तर चला लाईक एकदा नक्की करा. बाय बाय.